तर इथे मम्मीने ना पुरण दिलं होतं मला, बघू शकता, आणि पीठ पण दिलं होतं गव्हाचं, याच्याने चाळून काय म्हणतात साडीने, तर ते पीठ मळलेलं आहे, बघू शकते, एकदम मस्त मऊ मऊ. तर तेच मुलांसाठी ना मी पुरणपोळ्या करते. तर माझी मम्मी क-, करत होती ना, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं होतं कशी, त्याच पद्धतीने मी पण करते, बघू शकता. अशी वाटी करून घ्यायची. तर असा मस्त दिसतो तो क्लिप, छान दिसतो ना एकदम. डीमार्टला आली आहे, बल्ब घ्यायचे होते. तर इथे खूप छान लग्नाला पर्स आहे, आता लग्नाचा सीझन आहे. फक्त किती आहे, दोनशे नव्याण्णव. आणि एक ही आहे एकशे नव्याण्णव. हाय हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर इथे मम्मीने ना पुरण दिलं होतं मला, बघू शकता, आणि पीठ पण दिलं होतं गव्हाचं, याच्याने चाळून काय म्हणतात साडीने, तर ते पीठ मळलेलं आहे, बघू शकते, एकदम मस्त मऊ मऊ. तर तेच मुलांसाठी ना मी पुरणपोळ्या करते. तर माझी मम्मी क-, करत होती ना, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं होतं कशी, त्याच पद्धतीने मी पण करते, बघू शकता. अशी वाटी करून घ्यायची, तर जवळून येऊन बघू शकता. तर अशी वाटी करून आणि याच्यात ना काय हा, आणि याच्यात पुरण भरून करायचं. तर असं केलं ना या पद्धतीने, बघू शकता, भरपूर पुरण भरून घ्यायचं असं, आणि असं असं मोदक सारखं तयार करायचं आणि असं दाबून द्यायचं. तर माझी मम्मी करते ना त्याच पद्धतीने मी पण पुरणपोळ्या करते. असं केलं ना तर सगळीकडून पुरण जातं, काठाला पुरण जातं. तर काही जण कसे दोन पोळ्या करून आणि मग करता पोळी, पण अशा पद्धतीने केलं ना तर पुरण पूर्ण काठोकाठ भरलं जातं, म्हणजे सरकलं जातं. तर इथे बघू शकता आपली पुरणपोळी एकदम रेडी होते आणि छोट्या छोट्याच करते विहान कियारासाठी. तर इथे बघू शकता आपली पुरणपोळी, तर इथे ठेवते आणि आपली पुरणपोळी बघू शकता इथे कशी काठोकाठ पूर्ण भरलेली आहे, सगळीकडून गेली. तर आता आपण टाकून घेऊ. तर तुम्हाला हे धूर दिसत असेल तर तुपाचा दिसतोय, आणि आपलं घरचं साधं तूप.
तर अशा पद्धतीने मी दोन तीन पोळ्या करते. आता अजून दोन करेल, चार पोळ्या विहान कियारासाठी, त्यांना खूप आवडल्या होत्या. आणि इथे मी तुम्हाला दाखवते आज ना मी एवढे कडधान्य भिजत घातलेले आहे. मठ आहे, मम्मीने दिले सगळे बरं का. इथे मठ आहे बघू शकता, इथे मठ, नंतर इथे मूग, हे पण मम्मीने दिले होते, आखी मूग. इथे हरभरे आणि वाटाणे पण मम्मीने दिलेले आहे आणि मसूर. तर एवढे धान्य मम्मीने दिले होते, तर तेच टाकले मी आता भिजत उसळ करण्यासाठी. तर चला आता पटापट पुरणपोळ्या करून घेते आणि मग त्याच्यानंतर पुरणपोळी मस्त. थांब तुला देते आता, विहानला देते. हा प्लेट तुला ही देते ना, हे बघ मस्त मस्त फुगते. आणि ही विहानला पुरणपोळी अजून घे. हा गरम गरम. आता ही कियाराला देईल. हा ना कियारा? हा हो. चला आता करून घेते. आणि एवढं पुरण आहे, दोन पोळ्या होतील बघू शकता. चला तर बघू शकता आता ही कियाराला पोळी धर कियारा, थंड होऊ दे. हा थंड होऊ दे मस्त. चला आता करून घेते पटापट. ही एक झाली, दोघांना दोन दिल्या, अजून ह्या दोन, चार पुरणपोळ्या बरोबर झाल्या. मस्त फुगते पुरणपोळी. तर इथे आपल्या पुरणपोळ्या झालेल्या आहे, मस्त मस्त बघू शकता, छान झालं मस्त. सगळीकडून पुरण भरलेलं आहे. आमची कियारा पण पुरणपोळी खाते. हो ना, कशी आहे? छान आहे. विहान कशी आहे? मस्त छान. विहान ती दुसरी पोळी चालू आहे त्याची. जेवण होऊन जाईल ना, पोट भरून जाईल आता विहानचं कियाराचं. वातावरण असं आहे एकदम क्लाउडी क्लाउडी बघू शकता, असं क्लाउडी वातावरण आहे. चला आता मी ना स्वयंपाक करते.
तर केस धुतले आणि तेच मी नवीन जो क्लिप आणला होता ना डी आय वाय मधून तो लावलेला आहे. तुम्हाला दाखवते कसा दिसतो. तर असा मस्त दिसतो तो क्लिप, छान दिसतो ना एकदम. शेवटी दोनशे अडीचशेचा क्लिप येतो, चांगला दिसणार. कधीचा घ्यायचा होता मला, मस्त असा दिसतो. तर आज लावला. तर चला आता थोड्या वेळाने आम्हाला बाहेर पण जायचं आहे लग्नासाठी, एक गिफ्ट घ्यायचं आहे, बघू आता जमलं तर. आणि ड्रायर घ्यायचं आहे मला, कारण माझं हे ड्रायर ना कमी पॉवरचं आहे. तर कियारा आणि त्यांच्यासाठी चांगलं आहे, वैभव कियारा विहानसाठी. मला जास्त पॉवरचं घ्यायचं आहे, तर ते पण बघेल आज मी. चला बोलते नंतर. बाहेर जायचं होतं, नेमकी पाऊस आला आणि इतका जोरात आलाय, काहीच दिसत नाहीये. बघू शकता, तुम्हाला दाखवते. बघू शकता पाऊस येतोय.
Oh my God!
पूर्ण जोरात आला ना, काहीच दिसत नाही पुढे. बघ
हा ना, सगळं एकदम पडते.
पाणी.
ए, पाणी नाही कुठे? आता एकदम आहे. एकदम सगळं.
आता आवाज येईल बघ, आवाज येईल.
ठीक आहे. मला आता दिसते, नाही तर रात्री रात्री
आवाज येईल. मला कसं काय माहिती?
तर बघू शकता इतका जोरात पाऊस आहे आणि वादळी पाऊस आहे. अशी हवा येते आणि पाऊस पण येतो त्याच्यामध्ये. पाऊस गेलेला आहे, बघू शकता. तर आता ना म्हटलं ड्रायर घेऊन येऊ माझं पहिले, कारण केस ना स्मूथ असे होतच नाहीत की रफ केस झालेले आहे. तर म्हटलं मला पहिल्यांदा ड्रायर घ्यायचं केसांसाठी आणि सिरम जमलं तर गावात जाऊन सिरम पण घ्यायचं आहे. चला आता छत्री घेते. चला, एवढं पाणी साचलंय.
या बाजूला तर खूप काम झालं.
तर थोडा थोडा पाऊस येतोच आहे आणि अजून ना तीन चार तासात पाऊस सांगितलाय आज नाशिकमध्ये भरपूर.
इतका जोरात पडला, इतकं पाणी साचलं, तळं साचलेलं साईडला रस्त्यावर तर. आणि अजून सुद्धा येईल, तर त्याच्या आधी आम्हाला पटकन घरी यावं लागेल, कारण टू व्हीलरच घेतली. मोठी गाडी घेतली अशी तर मग खूप इकडे तिकडे पार्किंगला प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे मोठी गाडी घेतली. चला, तर इथे ड्रायर बघण्यासाठी आली आणि हे बघितलेलं आहे क्रोमा ड्रायर बावीसशे वॅटचं बघितलेलं आहे आणि आम्ही हे घेतलेलं आहे. झाला नाशिकमध्ये पाऊस. हा माय गॉड. डीमार्टला आली आहे, बल्ब घ्यायचे होते. या या या, चला. तर स्टेशनचं खूप सामान आलेलं आहे, बघू शकता. इथे रबर. हो हो हो, हे किती छान आहे बघा हे कियारा. नको, स्कूल सुरू झाली का मग परत येऊ तेव्हा नवीन स्टॉक येईल का हो?
नवीन अजून आली
स्कूल सुरू झाली का नवीन स्टॉक येईल. हे पण डायरा किती छान होत्या बा तुम्हाला.
आहे.
हो, हे बघ ना कॅन्डल होल्डर, कॅन्डल मस्त असं उजेड पडतो नाही का? हे बघ किती छान आहे. वाव, हे बघ याच्यात
हे आम्हाला असं द्या ना.
कॅन्डल नको, वेगळाच आहे ना. चला
नाही, मला काही कपडे नाही पाहिजे, कपडे बिपडे नाही पाहिजे.
मग इथे सगळे कपडे कपडे कपडे. तर डीमार्टचा ब्लॉग मी एखाद दिवशी तुम्हाला दाखवेल पूर्ण. आता जस्ट बल्ब घ्यायचे होते. हे बघू शकता खूपच खराब झाले माझे. तर इथे खूप छान लग्नाला पर्स आहे, आता लग्नाचा सीझन आहे. फक्त किती आहे? दोनशे नव्याण्णव. आणि एक ही आहे एकशे नव्याण्णव, एकशे नव्याण्णव आहे. आणि खूप छान आता लग्नासाठी इतक्या भारी भारी आहे लग्नासाठी. हा मेकअपच आहे ना.
आणि हे लग्नासाठी. तर चला आता आमचं काम झालं, आम्ही असंच बघत होतो. एक दिवस येऊ केला ना तेव्हा दाखवेल मी सगळं. नाही किती छान आहे बाजारात न्यायला. बघू शकता हा एक कलर आहे, त्याच्यानंतर हा एक कलर आहे आणि त्याच्यानंतर एक ब्लॅक कलर आहे हा. त्याच्यानंतर इकडे गेलं की ग्रे कलर आहे. आणि पडून चालले वॉलेट आहे छोटे छोटे. नंतर हे हे असे कलर्स आहे त्याच्यात.
मला भूक लागली, काय
काय ए मग इतके छान छान आलेले आहे. पण माझ्याकडे असा पण आहे, हा नवीन आला आहे काहीतरी भारी. तर बघू शकता इथे याच्यात हा कलर आहे आणि एक हा ब्राऊन कलर आहे कॉफीचा. आणि माझ्याकडे ना अशा पद्धतीचं पण आहे, कुठे गेला व्हाईट असा पण आहे, तर असा पण आहे, पण तो थोडासा वेगळा आहे, पण हा पण छान मला आवडला. बघते आता. आणि आपले हे चहाचे कप सुद्धा आहे छोटे छोटे. हा आहे. तर तेच आम्ही तुम्ही बघितलं असेल गेलो होतो क्रोमामध्ये ड्रायर घेण्यासाठी, पॉवरवाला एकदम चांगलं. पण मग तिथे ना लाईटच नव्हती चेक करण्यासाठी, कारण तुम्ही बघितलं असेल इतका दुपारी पाऊस आला, भरपूर पाऊस आला होता, त्याच्यामुळे लाईट नव्हती. मग चेक करून घ्या घ्यायचं होतं. तर तरी आम्ही म्हटलं गावात जाऊ क्रोमामध्ये, पण नंतर कळालं की सगळीकडेच लाईट गेली होती. तर मग तसंच डीमार्टला गेलो, म्हटलं बल्ब आणायचे होते आपले याचे चार्जिंगचे, तिथं गेलो होतो. थोडंसं काम होतं, किराणा वगैरे काही भरायचा नव्हता, फक्त जे पट दिसलं ते घेऊन आली मी. तर इथे ना ही ग्रीन टी आणली, कधीची आणायची होती, तर तुळशीची आहे ही टी कंट्री ग्रीन टी, तर खूप छान लागते चव म्हण त्याची. तर हे आणलेले आहे. त्याच्यानंतर कोलगेट घेऊन ठेवलं एक्स्ट्राचं होतं कोलगेट, पण तरी घेऊन ठेवलं. त्याच्यानंतर हे साबण वगैरे आहे.
नंतर इथे मी घेतलेलं आहे सिरम, आपलं गार्नियरचं व्हिटॅमिन सी सिरम हे घेतलेलं आहे. तर खूप म्हणजे ऑफर चालू होती ते त्याला, दोनशे नव्याण्णवचं दोनशे काहीतरी दोनशे नऊ का काहीतरी मिळालं ते. पंधरा एम एलचं वाटतं, पंधरा काय बघावं लागेल, हे बॉक्स उघडूनच बघावं लागेल काय नेमकी त्याच्यामध्ये. तर हे फेसवॉश त्याच्यावर फ्री भेटलं, गार्नियरचं व्हिटॅमिन सीचं फेसवॉश, बरं झालं. आणि इथे सिरम, अशा दोन वस्तू आहे. तर फेसवॉशच एकशे पंचवीसचं आहे, पण ते फ्री आहे त्याच्यावर. आणि हे दोनशे नव्याण्णवचं आहे आपलं सिरम. तर अशा दोन वस्तू आहे. नंतर ना कियारासाठी खूप छान पॅन्ट आणले वापरायला, इथे बघू शकता, अशी वापरायला मस्त आहे. आणि तिथले इलॅस्टिक आहे ना ते खूप छान निघतं. तर मला तिथल्या पॅन्ट खूप आवडतात. तिला मागच्या वर्षी पॅन्ट घेतलेले एकदम तसल्या तशाच आहे. तर ही येलो आणली एक, त्याच्यानंतर अशी ब्ल्यू आणलेली आहे, ही अशी ब्ल्यू, आणि हे वेगळं कापड आहे कॉटन. तर ही एक आणलेली आहे, बघू शकता व्हायलेट. अशा तीन पॅन्ट आणल्या तिला वापरायला. पॅराशूट ऑइल संपलं होतं ते आणलं. आणि तिच्यासाठी ना क्लिप्स आणलेल्या आहे अशा. आणि मला एक गोष्ट खूप आवडली, आता ट्रेंडी आहे खूप, आणि तुम्हाला माहिती मी काही पण म्हणजे काही आलं ट्रेंडनुसार तर तुम्हाला तुमच्यासोबत मी शेअर करते नेहमी, काही असो कपडे असो काही असो. तर ही पर्स आहे, आता खूप ट्रेंडी चालू आहे. तर बघू शकता अशी जीन्सवर डेनिमवर खूप छान दिसते. तर अशी त्याच्यात दिसतं सगळं. तर अशी पर्स आणलेली आहे, पावसाळ्यात पण यूज होईल मला, काही न्यायला वगैरे, मोबाईल वगैरे ठेवायला, पॉकेट मोबाईल, थोडंसं मेकअपचं वगैरे. भरपूर मोठे आहे.
तर ही हँडबॅग घेतलेली आहे मी, खूप छान मिळाली डीमार्टमध्ये. आता डीमार्टमध्ये ना जे आपण मेकअप प्रोडक्ट ठेवतो त्या बॅग्स पण इतक्या छान आल्या आलेल्या आहे. आणि ज्या तुम्हाला मी क्रॉस बॅग दाखवल्या विणलेल्या त्या सुंदर दिसत होत्या एकदम. बाजारात वगैरे गेलं ना तर एकदम सोपं पटकन पैसे काढाय काढण्यासाठी, तर त्यासुद्धा तुम्हाला दाखवल्या मी. तर आता जेव्हा मी परत जाईल ना किराणा वगैरे महिन्याचा वगैरे करायला त्यावेळेस मग मी तुम्हाला अजून डिटेलमध्ये सगळं दाखवेलच सगळ्या वस्तू. तर आता एवढं घाईघाईत मी म्हटलं दहा वाजून गेले आम्हाला यायला, नंतर जेवण अकराला झालं, आज आवरलं इतक्यात. आता मला भाजी निवडून ठेवायची उद्या डब्यासाठी. तर तेच असं होतं माझा पूर्ण ब्लॉग. कसं वाटलं ते नक्की सांगा. I hope आवडला असेल आजचा ब्लॉग बघायला पूर्ण. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.